हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आता तुमच्याबरोबर थोडे काही फोटो शेअर करते आणि सगळ्यात पहिला जो फोटो होता म्हणजे माझ्या हातामध्ये बुके होता, तो पाहून तुम्हाला वाटलं असेल की नक्की काय आहे, कशाबद्दल यांना बुके भेटलेला आहे, ते सुद्धा तुम्हाला पुढे मी सांगणार आहे. तर आज आमच्या क्लासमध्ये ना बी एबल फाउंडेशनचे चेअरमन आले होते. म्हणजे आमचा जो कोर्स आहे त्याचे वरचे अधिकारी आले होते. बरेचसे म्हणजे दिल्लीवरून काही होते, काही अजून दुसऱ्या राज्याचे होते आणि आमचा हा जो कोर्स आहे तो व्यवस्थित चालला आहे का नाही हे पाहण्यासाठी ते आले होते. कोर्सबद्दल खूप छान माहितीसुद्धा दिली त्यांनी. बराच वेळ कार्यक्रम चाललेला होता, छान झाला कार्यक्रम. आणि आमच्या क्लासमध्ये ना सगळ्यात लांबून येणारी म्हटलं तर मीच आहे, कारण खरसुंडी ते विटा अंतर जास्त लांब आहे. आणि खरंच सरांना पण त्याचं कौतुक वाटलं. म्हटले की एवढं म्हणजे तुम्ही घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून न चुकता रोज नियमितपणे येता, त्यामुळे माझं खूप म्हणजे कौतुक वाटलं त्यांना. सरांनी पुढे बोलावून घेतलं आणि मला वाटलं पण नव्हतं की पुढे बोलावून मला बुके वगैरे देतील. एवढं छान वाटलं ना मलासुद्धा. कार्यक्रम झाल्यानंतर आता घरी जाण्यासाठी निघाले आणि दुपारची जी माझी बस असते ती बस चुकली, त्यामुळे आता मला फिरून जावं लागणार आहे. तर बसला काय एवढी फारशी गर्दी नव्हती, इथं पाठीमागं दिसत असेल तुम्हाला, पण फिरून जाण्यामुळे जरासा वेळ होतोय. तर आता घाटावरती आले म्हणजे भिवघाटवरती, आणि बघितलं तर बस काय नाही आहे.
जवळपास अर्धा तास झालं इथं थांबले मी. बस पण नाही आणि वडाप आहे पण तरी 1 तास लागेल म्हणतायत वडापला. 1 तास 1.5 तास पण लागू शकतोय, कारण पॅसेंजर पण कमी आहेत. तर आता यांना कॉल करून बोलवून घेते. तरी नशीब आता शिरवळ पडले ना, तर एवढं ऊन जाणवत होतं. तर चला आता हे येईपर्यंत इथं थांबते सावलीला कुठेतरी. एक 15-20 मिनिटात येतीलच हे. घरी गेल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते मग.
तर आता घरी निघालोय आम्ही आणि क्लायमेट बघा किती छान झाले. दिवसभर मात्र एवढं तावत होतं ना, आणि आता शिरवळ पडलंय, मस्त वाटतंय एकदम. कदाचित पाऊस येईल आज असं वाटतंय. थोड्या वेळानंतर घरी पोचलो आम्ही आणि आल्या आल्या पहिल्यांदा मोबाईल चार्जिंग लावला. शूटिंग वगैरे काही घेतलं नाही कारण खूप चार्जिंग कमी झालं होतं मोबाईलचं. तर सगळ्यात अगोदर यांना बुके दाखवला, यांनासुद्धा छान वाटलं आणि थोड्या वेळानंतर मग ब्लॉग कंटिन्यू केला.
आपल्यासाठी
आपण 9 वाजता होत नाही आपली. 9, 10, 9:15, 5, 10, 15, 9:15 वाजता.
9 वाजून 5-10 मिनिटं तरी वर होते.
आता 9:15 वाजले.
हो. हो, वेळ झाला. मला वाटलं गेली बस आता सकाळी.
टायमिंग किती असं फास्ट जाते हो, किती पटपट आवरावं धावपळ.
गेल्यावर मग काय? सकाळचं काम असं असं जातं जरा उरकण्यात धावपळ.
धावपळ होती. आले मगाशीच, तरी आता जवळपास 6:15 वाजलेत. तर आता आले आले अगोदर चहा बनवला आणि फ्रेश व्हायचं आहे अजून. दिवसभर उन्हानं कशी हालत झाले, गरमी ऊन, आणि बराच वेळ आज तिथं गेला. नाहीतर 2ची बस भेटते कधी कधी मला, लवकर येते. चहा काय जास्त घेत नाही मी, तेवढाच एक घोटभर जरी घेतला तरी बरं वाटतं, एक कंटाळा आलेला जातोय असं होतंय. सकाळी एवढी धावपळ दगदग होते खरं, पण हे म्हणजे कोर्स करण्यामध्ये पण एक वेगळाच आनंद आहे बरं का खरं. <coughs> जरी धावपळ झाली तरी म्हणजे मनापासून अशी माझी इच्छा होती एवढी की हा कोर्स मला करायचाच होता. आणि नशीब पण बघा माझा तिथं नंबर लागला, मला भेटलं ते. खरं म्हणतात का नाही देवालाच काळजी. तर व्यवस्थित चांगलं शिकवतात पण मॅडम सांगतात, आणि आपल्याला जर का एखाद्या वेळेस येईना विचारलं तरी समजून सांगते, त्यामुळं बरं वाटतं तिथं. म्हणजे कोर्स करायला पण एक मनापासून आनंद. आणि बऱ्याच लेडीज वगैरे असतात, दिवस कसा निघून जातो कळत नाही आणि करमून जातो. मला तर बऱ्याचदा काय म्हणजे असं वाटत होतं की मी अगोदर पुण्यामध्ये जो जॉब करत होते तिथले काही दिवस मला आठवायला लागले, की वाटायला लागलं की पहिले म्हणजे विसरले होते ॲक्च्युली मी त्या जुन्या आठवणी, पण आता त्या कोर्समार्फत सगळ्या उफाळून आल्यासारखं झालंय. छान वाटतं, एकदम मस्त भारी वाटत होतं. आणि काय बोलावं आता, कारण माझ्याकडे बघून तुम्हाला कळलंच असेल की एवढी दमून गेल्यासारखं झालंय मला आज. कारण की आज उन्हाचा जास्त तडाखा आणि फिरून बस आली इकडून यायला वेळ, त्यात स्टॉपवरती चांगलं तास दीड तास थांबले, त्यामुळे दमल्यासारखं झालं. तर आता फ्रेश होते पटकन आणि थोडंफार आहे काम राहिलेलं तेवढं आवरायचं, नंतर दिवाबत्तीचं टायमिंग आणि संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. तर ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटू अशाच नवीन एका छानशा वेगळ्या ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.